सन्माननीय राजेश टोपे, आपण काळजी करू नका. तुम्ही तिकडं असल्यामुळे तुम्हाला काळजी वाटते, इकडे या माझ्याकडे, मग तुमची काळजीच निघून जाईल. खरोखरीच आपण तरतूद व्यवस्थित केलेली आहे, कुठलीही कामं थांबणार नाही. आपण मेडिकल कॉलेज काढल्यावर केंद्र सरकार पण आपल्याला पैसे देतं, हेही तुम्हाला माहिती आहे. अरे बारामती काय त्याच्यापेक्षा भारी करू, काय काळजी करतो. काल सन्माननीय सदस्य राजेश टोपेंनी विचारलं की तुमच्या एवढी मेडिकल कॉलेज काढली चाललेली आहे तर मग पैसे नाही. सन्माननीय राजेश टोपे, आपण काळजी करू नका, तुम्ही तिकडं असल्यामुळे तुम्हाला काळजी वाटते, इकडे या माझ्याकडे, मग तुमची काळजीच निघून जाईल. तर ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खरोखरीच आपण तरतूद व्यवस्थित केलेली आहे, कुठलीही कामं थांबणार नाही. आपण मेडिकल कॉलेज काढल्यावर केंद्र सरकार पण आपल्याला पैसे देतं, हेही तुम्हाला माहिती आहे. आणि मग केंद्राचा पैसा प्लस आपल्या राज्याचा पैसा, हा अरे बारामती काय त्याच्यापेक्षा भारी करू, काय काळजी करतो. त्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या करता 21,091 कोटीवरून 22,876 कोटी, 9% वाढ. मदत कार्य व पुनर्वसन विभागाकरता 12,000 वरून 13,065, 7% वाढ. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं की सर्वच विभागाच्या करता तरतूद आपण वाढवलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर्वच घटकांना न्याय देणार आहे. विरोधी पक्ष मी कशाची नाही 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 गेल्या वर्षीच्या तुलनेत हो ती आपला जो जो ही आहे ते पर्सेंटेज ते तसंच आहे. गेल्या वर्षी जे होतं त्याच्यात 9% ऍडिशनल वाढ केली. नाही नाही राऊत साहेब नाही. अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण ऐकत होतो. विरोधी पक्ष नेते ते एकदम साडी वाटपाच्या योजनेवरच आले आणि त्यांनी टीका केली. काय होतं, जर आपल्या मुलीला, आपल्या महिलेला, आपल्या भगिनीला, आपल्या आईला साडी दिली म्हणून वाईट वाटायचं काय कारण आहे? अध्यक्ष महोदय, राज्यातील महिलांच्या बाबतीत एखादी सरकार योजना करत असेल तर त्याला विरोध का करायचा? माझ्या मते तुम्हाला या योजनेचं महत्त्वच त्या ठिकाणी कळलेलं नाही. ही अध्यक्ष महोदय केवळ साडी वाटप नाहीये, ही कॅप्टिव्ह मार्केट योजना तयार आहे. त्यांच्या लक्षात येत नाही, हे कॅप्टिव्ह मार्केट योजना आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलेला एक साडी मोफत आपण देणार आहे. माझं म्हणणं आहे की राज्यातल्या गरीब निराधार महिलांच्यासाठी एक साडी देखील महत्वाची त्या ठिकाणी असते. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय आम्ही लहानपणी शाळेत जायचो त्यावेळेस गावाकडच्या महिला दोन साड्या म्हणजे त्यांचा जोड असायचा. आता परिस्थिती बदललेली, आपण बदलवण्याचा प्रयत्न करतोय. जरा कौतुक एक त्यांनी सांगितलं असतं ना, एक साडी काय देतात, दोन द्या, तर समजलं असतं.